jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी गावाच्या परिसरात दरोड्याच्या तयारीत आलेल्या तिघांना लोणी पोलिसांनी जेरबंद केलंय. धारदार शस्त्रासह बाळू गायकवाड, अजित कुऱ्हाडे यासह एकाला ताब्यात घेतलं असून 2 जण पसार झाले आहेत. आरोपी विरोधात लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वडारगल्ली शेवगाव येथील श्रीराम कॉलनी, साईनगर, लड्डा कॉलनी, भीमशंकर नगर, प्रभाकर नगर, छत्रपती संभाजी महाराज नगर परिसरातील नागरिकांचे 150 आयुष्यमान भारत कार्ड काढण्यात आले आहे. हा कॅम्प फडके यांनी आयोजित केला होता. या आयुष्यमान भारत कार्ड कॅम्पला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाल्यामुळे विविध भागातील नागरिकांसाठी असाच कॅम्प आयोजित करणार असल्याचे नगरसेवक सागर फडके यांनी सांगितलं आहे. हा आयुष्यमान भारत कार्ड कॅम्प वडार गल्ली शेवगाव येथे रविवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुरू होता. कॅम्प यशस्वी करण्यासाठी अमोल जाधव, संदीप गवळी, आशा स्वयंसेविका सुमित्रा महाजन, रंजना परदेशी, श्यामल मिसाळ यांनी विशेष परिश्रम घेतले.
150 लोकांची गोल्डन कार्ड काढून झालेले आहेत आणि आयुष्यमान भारत योजनेमध्ये 5 लाखापर्यंत प्रत्येकाला आरोग्याचा लाभ मिळणार आहे. जवळजवळ 1000 आरोग्याच्या याच्यावर 5 लाखापर्यंत मोफत इलाज केले जाणार आहेत. त्यात जवळजवळ नगर जिल्ह्यातील जवळजवळ 36 हॉस्पिटल आहेत आणि त्यात अजून जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन ई गोल्डन कार्ड काढून घ्यावे.
पैशाच्या देवाणघेवणीतून एकाचा मारहाणीत मृत्यू झालाय. मानोली येथील ही घटना घडली आहे. याबाबत मयताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून शनिवारी रात्री राहुरी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. गवजी बन्सी जाधव असं मयताचं नाव आहे. नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी रात्री धोत्रे व ढोकरी दरम्यान लाकडे घेऊन जाणारे 3 माल ट्रक वन विभागाच्या पथकाने ताब्यात घेतलाय. वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून कारवाईत 15 घनमीटर लाकूड जप्त करण्यात आले आहे. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे सुसज्ज बसस्थानक उभारणीसाठी जय हिंद लोकचळवळीने पुढाकार घेतला आहे. याबाबत आमदार मोनिका राजळे यांना निवेदन देण्यात आलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्रभू श्रीरामाबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आमदार जितेंद्र आव्हाड यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी निघालेल्या विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भाजप, मनसे, शिवसेना अशा विविध पक्ष व संघटनांच्या 25 ते 30 कार्यकर्त्यांना पोलिसांनी रविवारी ताब्यात घेतलंय. दरम्यान आव्हाडांच्या अटकेच्या मागणीसाठी बसस्थानकाजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. कुटुंबासह लग्नास गेलेल्या कुटुंबियांवर पाळत ठेवून चोरट्यांनी घरफोडीचा डाव साधला. दरवाजाची कडीकोंड्या तोडून घरातील सोने व रोकड असा सुमारे 1,08,000 रुपयांची घरफोडी केली आहे. भेसळयुक्त दूध प्रत्येक लहान मुलांच्या शरीरात जात असल्याने पुढच्या पिढीचे आयुष्य निरोगी राहू शकत नाही. आपण आता भेसळयुक्त दूध बंद करण्याचा संकल्प केला आहे. शासनाच्या मदतीने हा संकल्प पूर्ण करू असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. तुला जास्त माज आलाय का, तू मार्केट यार्डचा दादा झाला का, असे म्हणत श्रीरामपुरात एका तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून जखमी केलाय. श्रीरामपुरातील वॉर्ड क्रमांक 7 मध्ये ही घटना घडली. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डीमध्ये संजय राऊतांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर निशाणा साधला होता. विखे महसूल नव्हे आमसूल मंत्री अशी टीका राऊतांनी केली होती. आता संजय राऊतांच्या टीकेला राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रत्युत्तर दिले. संजय राऊत यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज असल्याची बोचरी टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. संजय राऊत यांनी किती लोकांच्या प्रपंचात हस्तक्षेप करून देशधोडीला लावले ही यादी आता मी जाहीर करणार आहे असा इशारा त्यांनी दिलाय. मी आतापर्यंत जाऊ द्या म्हणालो, काहीतरी पथ्य पाळले पाहिजे, मात्र आता वेळ आली आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.